सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंग ग्रामस्थांचे आमरण उपोषण सुरू, प्रशासनाकडे ठाम मागण्या. वळसंग, तालुका जत. आज दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी वळसंग येथे ग्रामस्थांच्या दीर्घकालीन आणि प्रलंबित मागण्या प्रशासनाकडून न मानल्या गेल्याने आज वळसंग, तालुका जत येथील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आता न्याय मिळाल्याशिवाय उपोषण उठवणार नाही, असा ठाम निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे एकूण आठ ठोस मागण्या सादर केल्या असून त्यामध्ये खालील महत्त्वाच्या मागण्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग, पीडब्ल्यूडी अधिकारी व तलाठी यांनी मिळून गावातील अनाधिकृत मुरूम साठवणुकीचा त्वरित पंचनामा करावा. संबंधित जागा कायमस्वरूपी शून्य म्हणून राखावी. पीएसी समोरील वडझाड हटवण्याच्या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी. पंचनामा प्रक्रिया मुद्दाम विलंब करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी. जिल्हा परिषद शाळेजवळ साठवलेला मुरूम तातडीने हटवून नवीन पंचनामा पुन्हा करण्यात यावा. या प्रकरणात सामील असलेल्या अज्ञात व्यक्तींवर सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. ग्रामस्थांनी आरोप केला आहे की अनेक वेळा पत्रव्यवहार आणि निवेदन दिल्यानंतरही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कृती झालेली नाही. त्यामुळे अखेरीस सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आमरण उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेतला. आंदोलनस्थळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित असून न्याय मिळेपर्यंत उपोषण सुरूच राहील, अशी भूमिका ग्रामस्थांनी स्पष्ट केली आहे. सध्या गावात प्रशासनाविरोधात तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. या उपोषणामुळे वळसंगमध्ये वातावरण तापले असून नागरिकांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांच्या मागण्यांकडे प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र होईल, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.